नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. सीबीआय संचालक वर्मा यांच्या घराबाहेर पाळत, चौघांना अटक, अज्ञात स्थळी चौकशी, राजकीय वर्तुळात खळबळ.
सांगलीत रमेश खोतसह 17 जणांचा टोळीला मोका, पोलिसांची कारवाई, खून, मारहाण, बलात्कार असे विविध गंभीर गुन्हे.
पंचगंगा कृष्णा नद्यांच्या प्रदूषणात वाढ, नृसिंहवाडीत मासे मृत, साथीच्या आजारांचा होतोय फैलाव.
मुख्यमंत्र्यांकडून घोषणा, आता कसोटी प्रशासनाची, विविध योजनांची मुदतीत अंमलबजावणी, दुष्काळ पाणी टंचाईवर मात करण्याचे आवाहन.
सत्ताधाऱ्यांना पडला जनतेचा विसर, सत्यजित देशमुख. महागाईने हैराण जनता सरकारला धडा शिकवतील.
सीबीआय अधिकाऱ्यावरील कारवाई घटनाबाह्य, राहुल गांधी यांची पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका.
एल्गार परिषद प्रकरणी राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात.
वडीत कारखान्याची ऊसतोडी बंद पडली, शेतकरी संघटनेचे आंदोलन, पहिली उचल 3500 रुपये प्रतिटन देण्याची मागणी.
शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत द्या, भारनियमन करू नका, काँग्रेस राष्ट्रवादीची मागणी, सरकारवर टीकेची झोड.
गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना उमेदवारी देऊ नये. नमस्कार, उद्या भेटू याच वेळी.